गोवा मुक्तीचे अर्धशतक साजरे केल्यानंतरही एखाद्या नगरपालिका क्षेत्रातील एक वाडा आजही पावसाळ्यात चिखलग्रस्त असणं यापेक्षा खेदाची दुसरी बाब नाही. डिचोलीतील बोर्डे हरिजन वाड्यावर दर पावसात पाणी साचून राहतं, त्यामुळे घरासमोर मोठ्या प्रमाणात चिखल साचून राहतो. याकडे आजपर्यंत कोणीच गांभीर्याने लक्ष दिलं नाही. आमदार नरेश सावळ यांनी स्वतः पाहणी केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अभियंत्यांसह हरिजनवाड्यावरील परिस्थितीची पाहणी केली व हा वाडा संपूर्ण चिखलमुक्त करण्याचं आश्वासन दिलं. हरिजनवाड्यावर जाण्यासाठी नाईक नगर येथून असलेल्या मुख्य रस्ता चांगला हॉटमिक्स आहे, मात्र रस्ता सोडून वाड्यावर पाय ठेवण्याची परिस्थिती नाही. सर्वच लहान मोठ्या वाटांवरती चिखल मिश्रित पाणी व चिखल तसंच सर्व घरांच्या समोर पाण्याची डबकी व चिखल साचलाय. गेली अनेक वर्ष त्रास भोगणाऱ्या हरिजनवाड्यावरील लोकांकडे कोणीही गांभीर्यानं पाहिलं नसल्याचं यावेळी लक्षात आलं. तेथे राजकारणी व नेते मंडळी केवळ मते मागण्यासाठी व बाबासाहेब आंबेडकर जयंतीला येतात, त्याशिवाय कोणाचंच इथे लक्ष नसतं.
हांगासर प्रत्येक कितें जाला, घर जे आसा ते पाणी सुटपाक वचपाक सगळे ब्लॉक केल्ले आहा. प्रत्येकान एक मेळटा तशी जागा आपूण वापरपा खातीर, आनी तेतून पण पाणी वयतलें काय ना, तेज्या पासून चिखल जातलो काय ना, तेज्या पासून त्यो जळारी जातल्यो काय ना, तेजो आमकां त्रास जातलो काय ना, हेजेर कोणूच हें घेयना.
ह्या वाड्यार जी पाहणी केल्या ती अशी अजून पासून कोणीच केल्ली नसली. ती पयलीच फावट ही आमची आमदारान आमकां हांगासर डिचोली म्हालवडान येवन आयज जी पाहणी करून आनी आयज जे आमकां आस्वासन सगळ्यांक सगळ्यांक गटार बांदून आनी सगळ्या आमच्या लोकांची सोय करता अशें आमकां आस्वासन दिल्या.
कृष्णा यशवंत परब, कृष्णा यशवंत परब.
आनी अशी ही आमची जी काय आमच्या हरिजनाच्या वाड्याचेर जी उदरगत ती जावंक नासली ती पयलीच फावट ही म्हणटा ती उदरगत जाता जातली आनी अशी आमकां म्हाका जाल्यार दिसता आनी सगळ्या वाड्या कडेन आमकां हे तेजेर खूब आनंद जातलो.
येथे योग्य गटार योजना नाही. जरा सखल भाग असल्यानं पाणी तुंबून राहतं, लोकांना याचा त्रास होतो. वाड्याच्या बाजूला असलेल्या काही भागातील पाणी थेट या वाड्यावर वाहून येत असल्यानं अधिक समस्या निर्माण झाली आहे. या सर्व गोष्टींची आमदार नरेश सावळ यांनी निलेश टोपले, सुदीन नाईक, अंकुश पवार, कृष्णा पवार, दत्ताराम पवार, सार्वजनिक बांधकाम खात्याचे सहाय्यक अभियंता संजय वजे, कनिष्ठ अभियंता सीताराम नाईक यांच्यासह पाहणी केली. अनेक वर्षापासून हरिजनवाडा दुर्लक्षित असून येथे कोणत्या सोयी सुविधा पाहिजेत तसंच काय समस्या आहे याकडे अजूनही कोणी पाहिलं नव्हतं. मात्र सावळ यांनी पुढाकार घेतल्यानं वनवास संपणार आहे असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
हो दिवचलच्या बोड्ड्याचो हरिजन वाडो, ते लोक बावडे ज्या परिस्थितीन हांगा रावता ते जर पळयलें जाल्यार मुन्सिपाल्टीचें हांगा लक्ष आसा काय ना हो सुद्दां एक प्रश्न पडटा. हितूंतल्यान चिखलाचो एक एक कोण तयार जाल्ले आसा घरा शेजाराक, तेच्या खातीर तांकां सोक पिठां प्रत्येक घराक दिवपाची गरज आसा. तेंची फुटपाथ आसा, गटर सिस्टम आसा, ही सगळी डेव्हलप करपाची आसा. म्हणून हांवें पी डब्ल्यू डी मिनिस्टर ढवळीकरा कडेन उलयलां की हो सबंद वाड्याक ह्या नवें रूप दिवया. शेड्यूल कास्ट फंडांतल्यान तेंच्या पर्यंत कशें पावोवपाक मेळटलें हेचेर थोडोसो आमी ढवळीकर आनी प्रिन्सिपल चीफ इंजिनियर हांकां घेवन विचार केल्लो आसा. ह्या संदर्भान आमी मुख्यमंत्र्या कडेन सुद्दां उलयतले. हांगासरलो परिसर जो आसा तो सुशोबीत जावपाक जाय. आयज सगळ्याक खाची गोंयण्यांनी म्हणटा तशें सगळ्याक सुदारलेलें आसा, लोक डेव्हलपमेंट जाल्लो आसा, पूण ह्याच लोकांनी अशें चिखलान कित्याक रावप? म्हणून आयज एक आमी डिसिजन घेतला की जर पयलो आयज जर आमचो जर प्रोजेक्ट हेच्या नंतर आसतलो तो हो हरिजन वाडो बोर्ड्याचो आसा पळय तो सुंदर आनी स्वच्छ करपाचो आमचो प्रयत्न आसतलो.